हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज पुन्हा एकदा ब्लॉगची सुरुवात करतोय सकाळ सकाळ आमच्या शूटिंग पासून. इकडे आहे आमचा कवट्या माका काय यमराज यमराज.
यमराज.
कारण मी लास्ट टाइम एक ऍडव्हर्टाईज बनवली होती.
पप्पा पुते.
काय हा बुते बुते. लास्ट टाइम मी एक ऍडव्हर्टाईज बनवली होती व्यसनमुक्तीची, तर ती एवढी फास्ट चालली ना, एवढी फास्ट चालली, तर ती ऍडव्हर्टाईज बघून बारामतीतलं एक व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्यांनी मला एक ऍडव्हर्टाईज दिली आहे. तर पहिल्या ऍडव्हर्टाईज मध्ये असं होतं की पेशंटला, दारुड्या पेशंटला तिथं न्यावं लागत होतं. पण इथं असं आहे की पेशंटला नाही आणलं तरी चालतंय आणि तुम्ही सुद्धा इथं नाही आला तरी चालतंय. ते औषध तुमच्या घरी कुरिअरने पोस्ट केले जाईल तुमच्या जाग्यावरती, पत्त्यावरती. मी इथं खाली मोबाईल नंबर देतोय त्यांचा, कोणाला हवं असेल तर नक्कीच सांगा, पण माझं नाव नक्कीच सांगा. ए पिहो, शांतीला धर. दुसरी विशेष गोष्ट म्हणजे ते औषध अं, दारुड्याला न सांगता त्याच्या जेवणामध्ये, पाण्यामध्ये, चहामध्ये, कशामध्ये पण मिसळून देऊ शकता. म्हणजे एवढं भारी क्वालिटीचं औषध आहे. आणि दारू सोडण्याची
जी दारू पिते का त्यांनीच व्हिडिओ बघायला पाहिजे.
ही आता ह्याची ऍडव्हर्टायझिंग करायची कन्सेप्ट रेडी आहे आपला. आणि लास्ट टाइम सारखाच आपण इकडे यमराज दादा बनवलेला आहे इकडं. तर चला आता शूटिंगला सुरुवात करूया आपण. आज दिवसभर शूट करायचं, एडिट करायचं आणि मग उद्या ती रील इन्स्टाला पोस्ट होणार आहे. आम्ही शूटिंगला बाहेर चाललो होतो तोपर्यंत बघा गॅसची टाकी आली.
ते ठेवायचे का आपल्याला?
आता शंभू, ही लाईट बंद कर एक मिनिट सांगतो.
हम्म. कोणती?
हा, ही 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 खालची हीच आहे, व्हेरी गुड.
ही.
ते लाईट लाईट लाईट
तिथे जमते की थांबू मी?
नाही करतो करतो.
लाईट.
ये की पुढे या, पुढे या, पलीकडे सर जरा. आता तुम्ही काय करायचंय, खाली बसलेले इथं मी ऍक्शन म्हणलं की पहिले तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये गुंग येतं दोघींच्या.
हं. कामामध्ये.
ऍक्शन म्हणलं की अचानक तो यम समोर आला असं फील करा तुम्ही. उठला की लगे यमाला बघून घाबरल्यासारखं करायचं, उभीच राहायचं.
घाबरले.
चला आता, हा घ्या घ्या घ्या, चालतंय. घरी आलो आता दवाखान्यात ना. तिथं आम्हाला एक दारूची बाटली पाहिजे, जुनी दारूची बाटली शोधतोय. काय म्हणतोय रे टोम्या काळ तोंड्या? हम्म काय वर कुठं वर कुठं येते का वर चढाय बुटक्या घेतली का? ह्याला धोकी थोडं तिथे धुवून आणा. ऐक हा कुत्रा तुम्हाला सोडतच नाही.
<laughs> हम्म तोड पॅन्ट खाड. अरे इटा फोडून खातो काय, पागल बिगल झाला काय सनाळ्या?
फुलं नाही.
ए थांबा, सायलेंट घे पटकन.
गट ठेवायचं आता.
त्या असं म्हण, बाई माझा नवरा किती चांगला होता, पण त्या मित्रांच्या नादाला लागला आणि दारू प्यायला लागलाय, सिगरेट ओढायला लागलाय, काय करू र देवा. असं असं घे जरा. तू असं म्हणते बाई माझा नवरा किती चांगला. थोड थोड
मग मी अशी बसले अशी कॅमेरा.
असं असं हात बीत करते बरोबर.
थोडस जरा. अरे काढ की, काय काढ, अरे पदर काढ.
ऍक्शन.
वैतागून वैतागून म्हण, वैतागून ऍक्शन म्हण. बाई माझा नवरा किती चांगला होता आणि त्या मित्रांच्या नादाला लागून दारूने पार येडा झालाय.
भैया माझा नवरा किती चांगला होता, दारूनी त्या मित्रांच्या नादाला लागून हे झाला.
दारू मी मित्रांच्या नादाला लागून वाया
अरे काय पूजा, मी काय म्हणतोय तू काय म्हणते?
सुई सुईचं माहिती.
सुटसुटीत घे ना जरा. हाव भाव तोंडावर हाव दिसत ना ही. हा हसू हसायची गोष्ट आहे का ह्याच्यात? हसायला लागले हा, हसते कशाला मग? हा
हा नवरा किती चांगला होता, त्या मित्रांच्या नादाला लागून दारू.
माझ्याकडे कशाला बघते? इथं बाटलीकडे बघ म्हणलं की बघ बघ माझ्या तोंडात. हो हसू नको बाळा, तुला मी गोडीत सांगतोय.
गेला.
पूजाला का हसू नको का, लय सूट घ्यायचं.
भैया माझा नवरा किती चांगला होता, मित्रांच्या नादाला लागून वाटोळ झालं, दारू पितोय निसता, सिगरेट दारू काय ते नाव येणार.
बस बस, काय करू काय का नाही बाबा ह्या नवऱ्याला.
ऍक्शन.
काय करून काय नाही, काय का नाही नवऱ्याचं. मोठ्याने घे.
भैया काय करू काय नाही कळ ना या नवऱ्याचं.
एकदा माझ्याकडे, एकदा कॅमेरात, एकदा बाटलीकडे, काय लावलं हे?
बाटलीकडे बघितलं तर
माझ्याकडेच बघ एकदा. हा बया काय करावं या नवऱ्याचं काय कळ नाही.
भैया या नवऱ्याचं काय करू तीच कळना,
फक्त नवऱ्याचं काय करू तीच कळना, बया घेऊ नको. टेक ऍक्शन. ह्या नवऱ्याचं काय करू तीच कळना मला.
ह्या नवऱ्याचं काय करू तीच कळना मला.
काय कळू नाही रे, करू करू असत. पुन्हा घे चल.
नवऱ्याचं काय करू,
ऍक्शन.
नवऱ्याचं काय करू तीच कळना मला, रागात घे.
ह्या नवऱ्याचं काय करू तीच कळना मला,
आधी बाय बाय.
थांब ती बाय जाऊ दे, ती पण इकडे तोंड करून वराडते या, ती पण इकडे तोंड करून वराडते या.
तिला वाटतं मग हाक मारतात काय जोरात.
भांडे टेक रेडी.
ऍक्शन.
ह्या नवऱ्याचं काय करू तीच कळना. काय
हसू नको लागा, सगळे चेहरा हसरा दिसतात तुझं जरा, म्हणजे रिअल ऍक्टिंग करत जा जरा, सांगितलेलं. टेक.
Action.
बया, माझा नवरा किती चांगला होता, त्या मित्रांच्या नादाला लागून वाटोळ करून घेतलं दारून.
नुसता दहा रुपयेत बसतोय, बाकीचं काहीच घेऊ नको, तुझ्या पाया पडतो. हा हा,
Action.
कुठनं घेऊ आता?
ती पहिल्यापासून घे आणि रागात घे, फास्ट घे, फास्ट ऍक्शन.
Action.
बया, नवरा आधी.
नवऱ्याला घाल चुलीत. रेडी I उगाच कर निक्की मग दवाखान्यात रागात.
मन.
अगं मग निकी त्याला दवाखान्यात, इथंच काय बसली बघत आला.
बस, एक्स्ट्रा नको डायलॉग घेऊ. याड आहे एका मिनिटाची, तू एक एक शब्दाने मी कट करायचं बघतोय. पॉइंट टू पॉइंट घे, फक्त एवढंच म्हण, निक्की मग त्याला दवाखान्यात. बास. व्हिडिओ चालू असताना काय बोलायचं ते बोल, आता ऍड चालू आहे.
Ready action.
अगं निकी मग त्याला दवाखान्यात.
Ready ready का? ऍक्शन.
आमचं शूटिंग संपलं. आता पूजा माझ्या मागं लागली की पिहूच्या कानाची बोळ बुजत चालल्या, तिला काहीतरी करा करा. तर आता मी पिहूला कानातल्या काड्या करण्यासाठी घेऊन चाललोय. अगं पिवड्या, काय करायचं तुला? काय करायचं? कानातल्या काड्या करायच्या?
माझ्या नाकातलं आहे मोडलेली एक.
बर
मग मग तिला म्हणलं मोडाय नाही, तुझं किती येते बघ.
दे की, दे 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 दे.
गेल्या ते.
आई पण म्हणते मला करायचंय पैंजण. म्हणलं आता ह्या महिन्यात नको, इकडे इकड ह्या महिन्यात पिहूला, पुढच्या महिन्यात तुला करतो म्हटलं. असं जरा थोडस जरा हळूहळू. आता तू मागं लागू नको मला, हे करा ते करा.
अहो मी लय दिवस झालं मणिकरावरच म्हणते असं गळा भरून.
हा चल चल करतो आता, चल आज करून टाकतो सगळ्यांनाच, काय होईल ते जाईल. चल.
नको एवढं पण तुम्हाला लुटले म्हणे होईल.
कशाचा लोटलं तो व्हिडिओ बनवते की रोज तुझा न चुकता दोन तीन व्हिडिओ येतात, त्यामुळे तुला खुशी खुशीनं करून टाकतो.
हा, नको मला हा एवढंच बास.
हम्म चल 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 लवकर.
आता
हा, चल ना, टाइम नाही माझ्याकडं.
कुठं जायचे आता?
टाइम कुठं जायचं, काम धंदा करू का तुझ्यासारखे मोकळं मोबाईल बघत बसू?
बाई काय
बाई केला का ब्लॉग आजचा?
ना.
केला नाही केला ना?
काय
काय
हे ब्लॉग करत नाही बरं काय रोजच.
ए, खरंच जा की ग.
हा लोक तोंडा
हो का असं आहे नाकात.
पिऊचा
अय, हे बघ, हो.
पोडूस तर गम करतात मारतात आणि हिलाला का
लय भारी, लय चांगले, पण अगं दादाच मोडला ह्याचा.
चांगलंय की.
एवढी लय महाग लागली होती, प्रत्येक वेळी म्हणायची पप्पा आणि कान दाखवायचे, पप्पा आणि कान दाखवायचे, मला कानातलं करा. आता चालवलंय पिवडीला. पिवड्या काय करायचंय?
मला काय करायचे.
सोन्याचं का चांदीचं का लोखंडाचं? कशाच करायचं?
सोन्याचं.
तू कशाला बोलली मध्येच ग? कशाचं करायचं, लोखंडाचं का पितळाचं?
काय आ, सोन्याच चांगलं शिकून ठेवलंय पोरीला.
सोन्याचं.
हा ब्लॉग बनवायच्या नावाने बोंबा, काम करायच्या नावाने. अर कोण शिकलं र? आता लय पैसे येते आता. आता काय खरं नाही पिवडीला, आता लय सोनं करायचं. आलो फायनली सोनार दादाच्या दुकानामध्ये आम्ही. आता पिऊला पाणी पाजायचंय, पिऊला पाणी प्यायचंय, बाबूला सोनं करायचं मस्त पैकी. प्या पेलं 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 पेलं, बुटू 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 पाणी पेलं, बुटू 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 पाणी पेलं, बुटू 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 बुटू.
काय करावं बाप. छोट नाही,
तर इथं
हा.
छोट कानाला चिटकूनच.
आता कुठलं घ्यायचं पिऊला ते जरा डिझाईन मध्ये बघतोय.
पिऊला काय झालंय?
हे असं घ्यायचं का पूजा? कोणचं घ्यायचं पिवडीला? कोणचं घ्यायचं?
हा, कुरकुर पाहिजे आम्हाला, कानातलं नाही.
कुकुर थांब, आणा गेला, आणा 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 गेल्या, थांब जरा, आणा गेल्या. हे बघ आलं पिऊचं कुकुर, बघ आजोबाने दिलं कुकुर. आता आम्ही कन्फ्युज झालो की नक्की पिऊच्या कानामध्ये करायचं कसं. हे लय मोठ्या काकूबाई सारखं दिसतंय.
नाही ना, एक आहे बरं का डिझाईन.
कसं आहे तर बघूया कसं आहे हे नवीन.
ते ते असं ही वाटतं जरा हे नाही का असं खाली की.
हा हे साखळ्यावर नको, तिने घुंगरू पाडले.
साखळेत.
मग का तर डिझाईन तर काहीतरी येणारच आहे.
डिझाईन नकोच पूजा, मला वाटतं हे बघ हे छान आहे. हो बघ हे, हा हे हे छान आहे.
हम्म.
अगं येतंय काय तसलंच आहे.
कुठे आहे? हा हे बघ हे नको, ही बा बारीक पातळ तारावाला नको.
हा. तार तार पातळ येते हा.
काय होतं ही ही जी पातळ तार आहे ना, हातुरणात गुत, झोपीत गुत, कपड्यात गुत, ओके, गुतागुतीचं टेन्शनच नाही.
हा, ही एक बेस्ट आहे.
ही टाकून देऊ, नाही का टेन्शन.
चालतंय.
हा
आणि जास्त दिवस पण जाईल फक्त ह्याला का ना असं म्हणजे कुठे आहे ती पहिली?
हा हा पहिलं हे करून आपल्याला हे करायचं आहे. पहिलं कुठे आहे पूजा? चल कानात घालायचं बाबू, चला.
भारी आला राव. पैसे यांच्या मोबाईल मोबाईल क्लिअरिटी जबरदस्त.
हा हा पिऊ चल चल, कानात घालायचं, मस्त मस्त कानात घालायचं. या, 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 कशाला आली मग? पिऊ किती भारी दिसते पिऊ.
हा हा.
वाव, झाला आता दुसरा कान, दुसरा कान.
बघ, झालं झालं.
नाही नाही, संपलं संपलं संपलं. दादा कळत नाही तुम्हाला. चला फायनली पिऊच्या कानातलं केले आपण आणि लग झटापटाच करून टाकलं जिकडं तिकडं. पिऊ दुखते का आता? बर बर, घरी गेला तेल लाव त्याला. हं. चला आता जाऊ डायरेक्ट घरी आपण, पाणी दे तिला.
इतके लवकर जेवले कसं काय?
पिऊ तुझ्या कानातलं कोणी केलं बाबू?
पप्पानी.
कुठे आहे दाखव. दुखला का कान करताना? दुखला थोडा दुखला का? बर चल पप्पाला आपी द्या मग. अरे माझं पिल्लू.